हा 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 बघा, असंभावना म्हणजे संशय. संशय चालवता आपला आहे का नाही? संशयावर थोर अनेक नाही पाप घोर विनाशाची वाघूर लावली प्राण्याशी. म्हणून ते म्हणले की महावाक्य श्रवणानंतर जीवब्रह्माच्या एकत्वाविषयी संशय, हे बाकीचे संशय जाऊ दे आपल्याला, पण जीव आणि ब्रह्म एकत्व आहे याच्याबद्दल संशय येणं, तर या संशयालाच असंभावना असं म्हणतात. आणि असंभावना ह्या दोन प्रकारच्या असतात, प्रमाण असंभावना आणि प्रमेय असंभावना. तर प्रमाण म्हणजे जी वेदवाक्य ती जीवब्रह्माचे एकत्व सांगतात का किंवा भेद सांगतात, म्हणजे कर्म उपासना सांगतात. म्हणजे शंका काय आहे प्रमाण असंभावना की साधू संतांचे प्रमाण कर्म उपासना करा म्हणतात का जीवब्रह्म ऐक्य सांगतात, असा संशय येणं. कारण काय बरेचसे महाराज लोक म्हणून दाखवितात, ते देवाला जर जायचं असलं तर मग तीर्थयात्रे जाय चुकू नको हे प्रमाण घेतात. जोवरी सकळ सिद्ध आहे तो जोवरी सकळ सिद्ध आहे तोवरी तीर्थयात्रे जाय, असं वगैरे जे प्रमाण आहे ते ते प्रमाण घेऊन सांगतात की तीर्थयात्रेला चला. आणि काही प्रमाण असे आहेत की तीर्था धोंडा दगड पाणी देवरोकडा सज्जनी. मग आता हे बी साधू संतांनी सांगितलं आणि हे बी साधू संतांनी सांगितलं, मग आम्ही कोणचं खरं म्हणावा? अशी जी शंका येते ही प्रमाणावर, ती प्रमाण असंभावना म्हणतात. आणि ती प्रमाण असंभावना श्रवणाने निवृत्त होते. आपण श्रवण बार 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 जर श्रवण केलं तर ती प्रमाणाने निवृत्त होते. आता प्रमेय असंभावना, प्रमेय असंभावना म्हणजे सिद्धांत. सिद्धांत काय आहे? जीवब्रह्माचा अभेद आहे, वेदांतशास्त्राचे प्रमेय आहे. तो जीवब्रह्माचा अभेद सत्य आहे किंवा भेद सत्य आहे असा जो संशय, जीव ब्रह्माचा भेद सत्य आहे का अभेद सत्य आहे असा जो संशय, त्याला प्रमेय असंभावना असं म्हणतात आणि ही मननाने निवृत्त होते. विपरीत भावना, वस्तुतः जीव ब्रह्म यांचा मुळातच अभेद आहे. वस्तुतः जीवाचा आणि ब्रह्माचा मुळताच अभेद आहे, ते मूळचेच एकरूप आहेत असे वेदाने सांगितलेलं आहे आणि ते खरंही आहे. पण अनेक जन्मीच्या आपल्या संस्काराने मी देहधारी जीव आहे, मी ब्रह्मरूप नाही असा जो जीव ब्रह्माच्या अभेदाविषयी विपरीत भावना, म्हणजे मी देहच आहे अशी जी विपरीत भावना आहे त्यालाच विपरीत भावना असं म्हणतात.
मग देह पंचमहाभूताचा असताना, देह आपला नसताना आपण काय म्हणतो की देह मीच आहे आणि देह माझा बी आहे, तर हेच खोटं बोलणं आहे. आणि जर असं जर खोटं बोललं तर परमार्थामध्ये ते म्हणतात की इथं असं खोटं बोलू नये आणि ह्या खोट्या बोलण्याला पाप लागतं बघा. हा, तर आपलं तुम्ही म्हणता मग व्यवहारामध्ये खोटं बोललं तर चालेल महाराज, तर व्यवहारामध्ये सुद्धा एखाद्याचा जीव वाचत असेल तुमचं खोटं बोलण्यामुळं तर काय हरकत नाही. एखादी समजा आता गाय या आणि त्या गायीला कापण्यासाठी एखादा खाटीक मागे पळतोय, तर त्या खटकाने विचारलं किंवा इकडे गाय गेली का, तर तुम्ही जर खोटं सांगितलं नाही गेली म्हणून आणि तिचा जीव जर वाचला तर असणार त्याचं तुम्हाला पातक लागत नाही त्या खोटं बोलण्याचं. तसं कुठे खोटं बोलावं आणि कुठं खरं बोलावं हे सुद्धा आपल्याला कळालं पाहिजे. म्हणून विपरीत भावना आपली घालवायची, असंभावना विपरीत भावना ह्या जीवब्रह्म ज्ञानाच्या परमानंद प्राप्तिरूप फलाला प्रतिबंध करतात. ह्या असंभावना आणि विपरीत भावना जीवब्रह्म ज्ञानाचं ज्ञानाच्यामुळं जे परमानंद रूप जी प्राप्तिरूप फल आहे त्याला प्रतिबंध करतात. तत्वमसी महावाक्य श्रवणानंतर ज्ञान होईल. तत्वमसी महावाक्यानंतर ज्ञान होईल, पण असंभावना आणि विपरीत भावना असतील तर ज्ञानाचे फल जे परमानंद प्राप् परमानंद प्राप्ती ती होणार नाही. त्या असंभावना विपरीत भावनांचे नाशक श्रवणाधिक आहेत. परमाना असंभावना श्रवणाने निवृत्त होते, प्रमेय असंभावना मननाने निवृत्त होते आणि विपरीत भावना निधिध्यासनाने निवृत्त होते. म्हणून प्रतिबंध निवृत्तीद्वारा श्रवणाधिक साधने आहेत, ही साक्षात नाहीत. म्हणून अपरोक्ष ज्ञानाचे कारण असं विचारलेलं आहे त्यांनी. वेदांत वाक्य दोन प्रकारचे असतात म्हणले, एक महावाक्य आणि दुसरे अवांतर वाक्य. एक महावाक्य आणि दुसरं अवांतर वाक्य. तर ज्या वाक्यामध्ये जीव ब्रह्माची एकता सांगितलेली असते त्या वाक्यांना महावाक्य म्हणतात व ज्या वाक्यात जीवाचे व परमात्म्याचे केवळ स्वरूप वर्णन केलेले असते त्या वाक्यांना अवांतर वाक्य असं म्हणतात. महावाक्य श्रवणाने जीव ब्रह्माच्या एकत्वाने अपरोक्ष ज्ञान होते आणि अवांतर वाक्याच्या श्रवणाने ब्रह्माचे फक्त अस्तित्व रूपाने परोक्ष ज्ञान होते. श्रवण करणाऱ्या पुरुषांच्या कानासी महावाक्याचा संबंध ह्या ब्रह्माच्या आत्मत्वाने अपरोक्ष ज्ञान होण्याचे साधन आहे आणि अवांतर वाक्याचे श्रवण ब्रह्माच्या परोक्ष ज्ञानाचे साधन आहे. तर अपरोक्ष ज्ञानाचं कारण त्यांनी विचारतात की कोणत्या कारणानं अपरोक्ष ज्ञान होतं. तर आपल्याला गुरुनं दिलेलं महावाक्य गुरुच्या मुखातून कानाच्या द्वारे आपण श्रवण केलं, त्याच्याद्वारे जीवब्रह्म ऐक्य ज्ञान म्हणजे अपरोक्ष ज्ञान होतं.
आणि त्याच्यामध्ये जीवब्रह्माची एकता सांगितलेली असते, त्यालाच महावाक्य असं म्हणतात. तर याच्यामध्ये ध्यानात ठेवायचं, महावाक्य आणि अवांतर वाक्य. तिकडं परम प्रयोजन आणि अवांतर प्रयोजन असे शब्द होते दोन, तिकडचे वेगळे आहेत, तिकडचे इकडे, इकडचे तिकडे आपण लावतो. तर अवांतर प्रयोजन आणि परमप्रयोजन, इथं महावाक्य आणि अवांतर वाक्य. तर जीवब्रह्माची एकता ज्यामध्ये सांगितलेलं असेल त्या वाक्यांना महावाक्य असं म्हणतात. आणि ज्या वाक्यात जीवाचे आणि परमात्म्याचे केवळ स्वरूप वर्णन केलेले असते आणि त्या वाक्यांना अवांतर वाक्य असं म्हणतात. आलं का ध्यानात? हे महावाक्य श्रवणाने जीवब्रह्माचे एकत्वाने अपरोक्ष ज्ञान होते. तर महावाक्यानं काय होते म्हणतात? तर अपरोक्ष अनुभव येतो आपल्याला, प्रत्यक्ष अनुभव येतो आपल्याला, अपरोक्ष अनुभव येतो. आणि तो अपरोक्ष अनुभव अवांतर वाक्याच्या श्रवणाने ब्रह्माचे फक्त अस्तित्व रूपाने परोक्ष ज्ञान होते. अस्तित्व रूपानं परोक्ष ज्ञान होतं. श्रवण करणाऱ्या पुरुषांच्या कानाशी महावाक्याचा संबंध ब्रह्माचे आत्मत्वाने अपरोक्ष ज्ञान होण्याचे साधन आहे. अवांतर वाक्याचे श्रवण ब्रह्माच्या परोक्ष म्हणजे अपरोक्ष ज्ञान आणि परोक्ष ज्ञान अशा प्रकारचं झालेलं आहे. तर हे दोन ज्ञान आपल्याला अपरोक्ष ज्ञान होणं म्हणजेच खात्रीशीर अनुभवयुक्त ज्ञान होणे. परंतु त्याचा जर संशय असेल तर आपण मग श्रवण मनन आणि निधिध्यासन करून आपले संशय घालून आपण सच्चिदानंद आत्मा ब्रह्मरूप आहोत एवढं आपण काय केलं पाहिजे, ध्यानात घेतलं पाहिजे. तर आता आपला इथपर्यंत आलेला पाठ आहे सकाळी, आहे का नाही मुक्ताबाई? इथे झालता पाठ आपला इथपर्यंत. हा, इथपर्यंत झाला होता पाठ. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज की जय, गोपाल श्री कृष्ण भगवान की जय, सच्चिदानंद रोहिदास भगवान की जय, सब संतन की जय. तर आता उद्याच्याला पाठ घेऊ.
रेकॉर्डिंग बंद करायची आठ मिनिटाची.
इथेच का?
हां, वरी.